अन्याय कर उपभोक्ता कर रद्द करा, रद्द करा. अरे रद्द करा, रद्द करा.
अन्यायकारक कर रद्द झालाच पाहिजे.
नाही नाही
यांना बघा काय म्हणतात बघा, यांनी गुन्हा दाखल होतोच म्हणून बसल्यात.
रद्द करा, रद्द करा, उपभोक्ता कर रद्द करा, उपभोक्ता कर रद्द करा.
रद्द करा. उपभोक्ता कर
रद्द झालाच पाहिजे.
उपभोक्ता कर
रद्द झालाच पाहिजे.
उपभोक्ता करता रद्द करा, रद्द करा.
पालिकेने जे नागरिकांवर मागच्या वर्षापासून अन्यायकारक उपभोक्ता कर लागू केला आहे, तो मागच्या वेळी काही नगरसेवकांनी पुढाकार घेऊन तो रद्द करण्यात आला असं सांगितले होते, पण आत्तापर्यंत तो रद्द झालेला नाही. मागच्या वेळचा आणि ह्या वेळचा असं मिळून दोन्ही वर्षाचा उपभोक्ता कर महापालिकेने नागरिकांच्यावर लादून ठेवलेला आहे. आणि त्याचबरोबर त्या मागच्या उपभोक्ता करचा व्याजासकट रक्कम ह्या वेळेला वसूल करण्यात येत आहे. त्यामुळं माझी महानगरपालिका आणि महाराष्ट्र प्रशासनाला विनंती आहे की ताबडतोब लादलेला उपभोक्ता कर ताबडतोब रद्द करावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. धन्यवाद.
रद्द करा, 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 रद्द करा. अन्याय करा कर रद्द, अन्याय करा कर रद्द, अन्यायकारी कर रद्द, रद्द करा, रद्द करा, अन्यायकारी कर रद्द, अन्यायकारी कर रद्द, रद्द करा, रद्द करा.